चांदवड येथील आदिवासी मुलांचे व मुलींचे शासकीय वसतिगृह येथे चांदवड वनपरिक्षेत्र कार्यालय तसेच AREAS foundation यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक पूर्व वन विभागाचे उपवनसंरक्षक राकेश सेपेट, सहाय्यक वनसंरक्षक शिवाजी सहाने, चांदवड परिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली मानव बिबट सहजीवन व शून्य सर्पदंश जनजागृती अभियान राबवण्यात आले. यावेळी वनपाल SK Khandare Chandwad यांनी बिबट्याच्या नैसर्गिक वावरामागील कारणे व त्याच्या निवासस्थान हरीची मार्ग तसेच मानवी बिबट संघर्ष वाढवण्याची कारणे, मानव बिबट सहजीवन, बिबट्या दिसल्यास घ्यावयाची काळजी व त्याबद्दल करावयाच्या उपाययोजना, अन्नसाखळीचे महत्त्व याबाबत शास्त्रीय माहिती दिली. त्याचप्रमाणे सुशांत रणशूर यांनी विविध जातीच्या सर्पांची शास्त्रीय ओळख करून दिली. त्यांनी विषारी व बिनविषारी सर्पांमधील फरक व त्याचे वर्णन तसेच सर्प दंश झाल्यास घ्यावयाची योग्य पावले याबाबत प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर केले. सर्पदंशानंतर घ्यावयाची तातडीची खबरदारी, चुकीच्या उपचार पद्धतीचे दुष्परिणाम आणि रुग्णालयामार्फत सुरक्षितपणे पोहोचवण्याची प्रक्रिया त्यांनी समजावून सांगितली. यावेळी सुनील खंडारे वनरक्षक, सुरेखा मरशिवणे वनसेवक, भरत वाघ वाहन चालक, अशोक शिंदे, AREAS फाउंडेशनचे सुशांत रणशूर, राहुल नाईक व श्रीकांत फड यांच्यासह आश्रमशाळेचे विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.